अहमदाबाद विमान दुर्घटनेनं अनेक कुटुंबांच्या आयुष्यावर काळाचा घाला घातला आणि या अपघातात मुलुंडच्या श्रद्धा धवन यांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. एअर इंडियामध्ये गेली 20 वर्ष कार्यरत असलेल्या श्रद्धा या सध्या सिनियर ग्रुप मेंबर म्हणून सेवेत होत्या. त्यांचे पती राजेश धवन देखील एअर इंडियामध्ये कार्यरत आहेत. ड्युटी जॉईन करण्यापूर्वी श्रद्धा यांनी घरच्यांशी फोनवर बोलून मी लवकर भेटते असं म्हटलं होतं, पण दुर्दैव असं की तो संवाद त्यांच्या आयुष्यातील शेवटचा ठरला. श्रद्धा यांच्या कुटुंबात वृद्ध आई-वडील, पती आणि 10वीमध्ये शिकणारी मुलगी आहे. या अपघाताचा इतका खोल आघात झालाय की त्यांच्या आईला अद्याप ही बातमी सांगितलेली नाही. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी श्रद्धाचा भाऊ उद्या अमेरिकेहून अहमदाबादला येणार आहे. डीएनए चाचणीनंतर मृतदेह त्यांच्या कुटुंबाकडे सोपवला जाणार आहे. श्रद्धा यांच्या अचानक जाण्यामुळे संपूर्ण धवन कुटुंब उद्ध्वस्त झालं असून मुलुंडमधील त्यांच्या घराजवळ शोककळा पसरली आहे. शेजारी, नातेवाईक आणि ओळखीच्यांनी श्रद्धांजली वाहत त्यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. ती फक्त एक अनुभवी एअर इंडियाची कर्मचारी नव्हती, तर ती एक आई, पत्नी आणि कन्याही होती, जी कुटुंबाच्या आधारस्तंभासारखी होती आणि आज या स्तंभाचं शोकांत पतन झालंय. Bureau news, Shahar Mumbai.